CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आश्वासन देणारा नाही तर कृती करून दाखवणार. माजी राज्यमंत्री राजेंद्र मुळक भूमिपुत्र नाही तर कर्मपुत्र पाहिजे. प्रहार नेते रमेश करामोरे. मताची कडकी झाली म्हणून राबवली लाडकी. रामटेक विधानसभेचे अपक्ष उमेदवार श्री राजेंद्र मुळक यांचा जोमाने प्रचार. जनतेचा भव्य दिव्य जंगी प्रतिसाद. जनतेचा मोठा निर्णय बदल घडविण्याचा अफाट गर्दी दर्शविते आमदार कोण. अपक्ष उमेदवार श्री राजेंद्र मुळक यांनी काल झालेल्या सभेमध्ये कोणत्याही पक्षाच्या उमेदवारावर आरोप प्रत्यारोप न करता अरोलीतील सभा तारसा गावातील सभेत चौके छक्के मारल्याचे दिसून येते. या सभेचे दृश्य पाहून मॅच जिंकल्याचेच स्पष्ट होते. या सभेमध्ये उपस्थित असलेले माजी सरपंच नंदू धनकुटे, योगेश देशमुख, प्रहार नेते रमेश करामोरे, माजी आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते व या अरोली गावामध्ये सभेकरिता नागरिकांच्या गर्दीमुळे परिसर कमी पडला. CT India News करिता पूनम लांजेवार, नागपूर.
रामटेक विधानसभा क्षेत्रातली चांगली शाळा दाखवा, 1 लाख रुपये मिळवा. दाखवा एखादी चांगली शाळा. रामटेक विधानसभा क्षेत्रातली एखादी चांगला दवाखाना दाखवा, 1 लाख रुपये मिळवा. त्याच्या कार्यकर्त्याला आव्हान आहे माझं, टाका उद्या फेसबुकवर एखादी तुमच्या साहेबांनी दवाखाना बनवला असेल तर 25 वर्षात, तुमच्या साहेबांनी एखादी शाळा बनवली असेल चांगली 25 वर्षात दाखवा. तुमच्या साहेबाने एखादी चांगलं गाव आदर्श गाव केलं असेल तर 25 वर्षात दाखवा एखादी का हे गाव मी आदर्श केलं. 25 वर्षात एक गाव तुम्ही आदर्श करू शकले नाही. फक्त फोडा आणि राज्य करा. इंग्रजाची नीती अपनावता तुम्ही इंग्रजाची. इंग्रज जसे आले ब्रिटनवरून, इंग्रज आले तेव्हा फौज नव्हती आणली आपल्यासोबत. इंग्रज एकटेच आले होते, उद्योग करासाठी आले होते. आमच्याच लोकांनी आपसामध्ये फिटवलं, आपसा सैनिक बनवलं, आमच्यावर राज्य केलं. तसेच तुम्ही आहे, तुम्ही बाहेरून आले धंदे करासाठी, आमच्या लोकांनी सोबत घेतलं, आमच्याच डोक्यावर बसले आणि आता आम्हालाच फोडून राज्य करता. तुम्ही सांगता, विचारता ना रमेश कारामुरेने काऊन फॉर्म माग घेतला? मी सांगतो तुम्हाला इथून, या माणसाची इच्छा होती का मी उभा राहिलो पाहिजे. कारण आशिष जयस्वाल साहेब तुम्ही लोकप्रियता आणि कामाच्या भरोशावर कधीच निवडून आले नाही. तुम्ही आजपर्यंत फक्त फक्त ना फक्त मत विभाजन करून निवडून आले आहे. मत विभाजन करून उभे करून ठेवले बुजगावने हायवेनं. ते लाईट तर सुरू नाही करू शकले तुम्ही. आमच्या माय मावल्या, बाहेरून येणाऱ्या जाणाऱ्या आमच्या माय मावल्या ह्या बस स्टँडवर उतरतात, त्या माय माऊलीसाठी साधा मुत्री घर तुम्ही 25 वर्षात बनवून नाही शकले आमदार साहेब. साधं मुत्री घर. तुम्ही सांगता आम्हाला विकास, हे आमच्या माय मावल्याने लाडकी बहीण योजना सांगता. मताची झाली कडकी, बहीण झाली लाडकी.
आता वरी नाही आठवली बहीण, आता वरी नाही आठवली बहीण. लोकसभेत तुम्हाला उघडा तिबडा पाडला लोक आहे ना, तुम्हाला वाटलं आपला जुगाड आता संपला, आता विधानसभेत आपला कल्याण करणार आहे. अन लाडकी बहीण वा वा, भाटव्याच्या खिशातले काढता आणि बहिणीले देता आणि नाव आपलं करता. एका दिवसामध्ये तेलाच्या पिपा 600 रुपयानं वाढवला, एका दिवसामध्ये इलेक्ट्रिकच्या बिल वाढवला, एका दिवसामध्ये पेट्रोल वाढवला, एका दिवसात डिझेल वाढवला. हे तर एवढे कपाळ करंटे निघले. आमच्या बाप बिचारा शेतकरी त्या ट्रॅक्टरच्या कॅश बिल घ्यायला जाईन ना, त्याच्यावरही टॅक्स लावला आहे त्याच्यावर. पावसाचे दिवस असतात, माझी पोरगी माझी बहीण बस स्टॉप नाही म्हणून ओलीवर उभी राहते, बस स्टॉप नाही म्हणून ओलीवर, कधी या पानठेल्यात उभी राहते बिचारी माय माऊली, कधी त्या पानाच्या टपरीवर उभी राहते, कधी या हॉटेलात उभी राहते. दिसत नाही तुम्हाला? प्रश्न नाही विचारायचा आम्ही, प्रश्न नाही विचारायचा. शेळ्या मेंढ्यासारखे मतदान दाबाचे, शेळ्या मेंढ्यासारखे सारख्या बटणं दाबाच्या. यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हा अधिकार दिला मतदानाचा, यासाठी दिला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कालपर्यंत या देशामध्ये जेव्हा लोक राजेशाही होती तेव्हा राणीच्या पोटातून राजा बनत होता. पण माझे बाप होय बहुजनाच्या लेकरू आहे मी, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बाप आहे, ठोकून सांगते रमेश करामोरे. या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला मतदानाचा अधिकार दिला आणि राजा निवडून द्यायचा अधिकार आज मला दिलाय. मला मी ज्याची बटन दाबीन तो सरपंच, मी ज्याची बटन दाबीन तो आमदार, मी ज्याची बटन दाबीन तो खासदार, मी ज्याने निवडून पाठवल तो पंतप्रधान. एवढी ताकद दिली आहे बाबासाहेबांनी माझ्या हातात. तुम्ही रमेश करामोरेवर आरोप करता, रमेश का भूमीतून निघली म्हणून. तर जयस्वाल साहेब तुम्ही कोणत्या भूमीतून निघले? भूमिपुत्र कोणाला म्हणा? भूमीतून निघले का तुम्ही? भूमिपुत्र म्हणजे का? भूमीतून निघणारे भूमिपुत्र म्हणून आम्ही. सीता माता निघली होती भूमीतून, आम्ही रामायणात पाहिलं बा. तुम्ही कोणत्या भूमीतून निघले? नाही म्हणजे मोडक साहेब बाहेरून आले, म्हणजे पाकिस्तानातून आले का ते, का चीनमधून आले? तुम्ही तरी भूमिपुत्र आहे का इथचे? 2 पिढ्या पहिले तुम्ही इथून आले एमपीतून, दारूचा धंदा करायला लागले इकडे काचरूबाई येऊन. दारूचा धंदा करता करता पोलीस पाटील झाले गावचे, पाटीलच होऊन गेले. आम्हाला बनवलं, आम्ही तर तयारच राहतो, कोणी आला का नाश्त्याच्या वरातीत. बरबटे साहेब आले तर नाश्त्याच्या वरातीत, मोहिते साहेब आले तर नाश्त्याच्या वरातीत, तयारच राहतो आम्ही.
आणि तुम्ही भूमिपुत्र, अत्यंत सुंदर व्यक्तिमत्व आहे. याच्या चक्करमध्ये जाऊ नका. याच्या चक्करमध्ये आपला सत्यानाश झालाय. या गावातल्या राजकारणासाठी विधानसभेच्या राजकारणाचा सत्यानाश करू नका. तुमच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीतले काही हेवे दावे असतील, त्याच्यासाठी तुम्ही बेरोजगाराच्या जीवाशी खेळू. या गावातल्या आपसी राजकारणाच्या चक्करमध्ये तुम्ही माझ्या माता भगिनींना चांगले दवाखाने भेटले पाहिजे याच्या आडवे येऊ, चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे याच्या आडवे येऊ नका. तुमच्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे, पंच, तुमच्या कार्यकर्त्यांनाही विनंती आहे, खूप जास्त वकिली काही करू नका. आपला सिक्का खोटा आहे, तो काही चालणार नाही आहे. तुम्हाला आता लक्ष्मी दर्शन होत आहे तर तुम्ही म्हणणारच आहे, तुमच्या ATM बंद नाही झाला पाहिजे ना म्हणून. आणि रमेश कारामोरे कोणाच्या भरोशावर राजकारण करत नाही. अरे, रमेश कारामोरेच्या नगरपालिकेत तिकीट काढली, रमेश कारामोरे बंदा एकटा उभा राहिला, अपक्ष उभा राहिला, 200 मतांना हारला, आपल्या भरोशावर विधानसभेला उभा राहिला.